आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. देगलूर रोडवर कारच्या धडकेत सेवानिवृत्त प्राचार्य जागीच ठार, चालक फरार. उदगीर शहरातील देगलूर रोड कृष्ण मंदिराच्या जवळ कारच्या धडकेत सेवानिवृत्त प्राचार्य ठार झाल्याची घटना दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोज शुक्रवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की सेवानिवृत्त प्राचार्य पुलकेशी गणपतराव टाकळे हे सकाळी वकिंगला गेले होते. वकिंगहून परत घराकडे येत असताना देगलूर रोडवर कृष्ण मंदिर जवळ कार क्रमांक टी एस शून्य सात यू एम त्र्याहत्तर सत्तावन्नच्या चालकाने पाठीमागून जोराची धडक दिली. यात पुलकेशी गणपतराव टाकळे, राहणार लोहार गल्ली, निडेबनवेस, उदगीर हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी उदगीर येथील सामान्य रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
गणपतराव टाकळे, लोहार गल्ली, निडेबन, उदगीर. म- वॉकिंगला जात होतो दररोज. आम्ही दररोज वॉकिंगला जात होतो. तो या- परत येताना साईडलाच होतो आम्ही, मागे पुढे होतो थोडं. मागून आला आणि मारला. बोनटच्या वर आदळून पडले. पडल्यानंतर डबल त्यांच्या अंगावर घालून साईडला पळून जाण्याचा प्रयत्न केला व लोकाला आवाज केल्यानंतर सगळे लोक जमा झाले. गाडी रुकिले. रुकल्यानंतर ते गडबड करून मग दवाखान्यात नेऊन दवाखान्यात नेऊन म्हणले, दवाखान्यात आणला आणि दवाखान्यातून पळून गेला.